तर लहानपणी मी ज्या तालमीत होतो ते तालमीत आज आलोय लय दिवसातनं. तर बघू आपण आता तालमीत किती पोरं आहेत वगैरे, कारण की गावातल्या तालमीत जास्त पोरं नसतात. आम्हीच प्रॅक्टिस करायचो इथूनच मोठं होऊन आपण पुण्याला गेलो. चला तालीम बघू आपण आज. तालमीत तर काही लय पोरं नाही आहेत, दोनच जण आहेत. अवधू करते ते. चला आज थोडासा लवस लावून व्यायाम वगैरे करू आपण, कारण गावाकडे आल्यावरती व्यायाम केल्याशिवाय काही जमत नाही मला तर. चला करू. आज दोनच जण आहेत, त्यांना आपण डाव डाव शिकवू, आज डाव प्रॅक्टिस घेऊ त्यांच्याकडनं आज करू. मी एकदा दुकानावर असं.
आज आपण ऋतूला एक कोणता तरी एक डाव शिकू, आपला फेवरेट. ऋतू, कोणता डाव शिकायचा तुला सांग? हा सांग. आता तुला आपण टांग शिकवणार आहे. टांग कशी असते घ्यायचा, सहजासहजी काही पोर घेत नसते, त्यासाठी असं वरून खालचं वरला हे आतली टांग आणि बाहेरची टांग अशी असते. स्टँडिंगमध्ये ताकद लावायची कधी पण आहे ना, पुश करते पोरगं कधी पण, पूर्ण पण ताकद लावते आपल्याला, पूर्ण पण ढकलत असते. आपण जेवढी लावतो तेवढं पण आपल्याला रेटायचा प्रयत्न करत असते, रेटायचा प्रयत्न. हां, तिथं आलं की इथं वाढायचं असं, मान ओढली परत वर करते मान, परत रेटायचा, पोरगं परत अंगावर धावून यायला बघते, परत वाढायचा, परत मान वर उचलली की परत मारायचा असं पुश करायचं पहिलं, दंड दंड धरून ठेवायचं पहिलं. हां चल, त्याला पण झालं पाहिजे कुस्ती करताना. हां चिटकून, हां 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 माझ्याने कुस्ती लगेच होऊन जाते अशी. आणि आपण खालनं मारतो आणि स्पर्धेत वरतून मारायचे, वरतून मारले की चार पॉईंट भेटतात, खालनं मारले की दोनच भेटतात. मार परत एकदा. वरतून कशी मारायची, गुडघाट टाकून मारायचं, उचलायचं करायचं असं. इथं आहे ना असं, हम्म इथं वर खाली उचललं, हा पाय मध्ये जाऊ द्यायचा, हा पाय असं मध्ये गेला तिथं उचलायचा, असं अप करायचं आणि हे लगेच चार पॉईंट. ताकद लावून करायचा डाव कधी पण, समोरच्याला पण डाव करता येतो. हां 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 बसायचं नाही आपल्याला, तिथं उठायचंय, लिफ्ट करायचंय. बरोबर करतोय, फक्त पाय टाकला ना, ह्या बजरंग पोझिशन घ्यायची आणि वर उचलायचं.
पलीकडचा हात आहे ना खाली वाढायचा आणि रोल मारायचा. क्रॉस मारायचा कधी पण, समोर न मारायचा, असं आहे ना क्रॉस. तर भावांना मी लहानपणी ज्या तालमीत होतो ह्या तालमीतनं मी सुरुवात केली कुस्ती खेळायला आणि इथून मग कुस्त्या करत करत मग आपण पुण्यात गेलो तालमीत हनुमान आखाड्यात. आणि गावाकडे आलो होतो लय दिवसात ना, म्हणलं तालमीत जाऊन यावं एकदा तरी, चक्कर मारून यावं, बघू तिथं कोण कोण आहेत काय. आता तालमीत तर काय जास्त पोर नाही आहेत, थोडेच आहेत. तर दोन तीन जण होते, त्यांना आपण डाव प्रॅक्टिस वगैरे शिकवली, दोन चार डाव करून पण घेतले त्यांच्याकडनं. तुम्ही पण कधीतरी तुमच्या गावातल्या तालमीत जात जावा आणि सगळं भारी वाटतं गावातल्या तालमीत गेल्यावर. एकदम छोटीशी Talim आहे आणि या छोट्या तालमीतनंच तुम्ही कधी मोठे होता सांगता येत नाही, त्यामुळं मेहनत करत राहा. आणि अरे अण्णा,
अरे अण्णा कधी आलास तू काय?
आता चालू आहे,
बर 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 बरं आहेस ना?
बरं आहे. हे आमचे लहानपणीचे पार्टनर विजय पैलवान.
चालेल.
लय दिवसात ना आमची गाठभेट झाली आज पहिल्यांदा तालमीत ना. पाच सहा वर्ष झाले आम्ही कधी भेटलो नव्हतो आणि अचानक भेट झाल्यामुळं जरा आनंदच वाटतोय जुन्या तालमीतले पोरं भेटल्यावर. वजन चांगलं वाढलंय भावाचं,
हा.
मेहनत बिनत चालू का नाही?
चालू आहे हो, थोडी थोडीच कधी कधी.
बरं बरं, करत राहा. म्हणलं लय दिवस झाले तालमीकडे काही, आपली छोटीशी Talim दाखव म्हणलं आणि आपण या तालमीतनं सुरुवात केली.
चालतंय.
कसं वाटतंय ते? जास्त मोठी पण नाही भावांनो, तुम्ही जिथं पण राहा तर तिथं फक्त कष्ट करा प्रामाणिक, तुम्हाला यश नक्कीच भेटेल.
आज करण भाऊ आले ते त्यांनी आम्हाला प्रॅक्टिस ते शिकवली जरा डाव प्रॅक्टिस.
तर आज करण भाऊ आलते तालमीत, त्यांनी आमची मेहनत वगैरे डाव प्रॅक्टिस केली, थोडी डाव वगैरे सांगितले. तर असा सपोर्ट राहू द्या. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
धन्यवाद भावांनो.
हॅलो.
भावांनो, मेहनत वगैरे झालेली आहे आपली.
यायला लागलो, तू कुठे?
मस्तपैकी आंघोळ वगैरे करू, जाऊ मग घरी.
गाडी आहे का तुझ्याकडे?
हम्म? चला आंघोळ करायची.
जातो मग, गोळा आणायचा आहे त्यासाठी थांबलोय मॅगीसाठी, तो त्याच्या आंघोळ आली त्यामुळे मागच्या.
आईला खूप अंधार आहे.
काय काय कुठं नागेश पशी का?
हा, नाही, फक्त आपल्याला काय करायचं माहिती का, अं, तेच म्हणा की माणसं काय काय करते.
बाटली घेताय दुसरी बाटली ना.